नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आला. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करायचा.
पलूस-कडेगावचा चेहरा मोहरा बदलणार: संग्रामसिंह देशमुख. 1.70 कोटीच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन संपन्न. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील विकासाची एक्सप्रेस आता सुसाट झाली आहे. पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील हे राज्यासह जिल्ह्याच्या विकासासाठी सकारात्मक असून पलूस-कडेगावमधील प्रत्येक गाव समृद्ध करण्यासाठी लागेल तितका निधी देण्याची हमी त्यांनी दिली असल्याने शासनाची प्रत्येक योजना यशस्वी राबवून मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी लागेल तितका निधी खेचून आणत पलूस-कडेगावचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचे प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केलं. ते हजारवाडी, तालुका पलूस येथे संग्राम देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून पालकमंत्री चंद्रकांत पाटील व त्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी बाळासाहेब यादव यांच्या सहकार्याने मंजूर झालेल्या 1.70 कोटीच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजन प्रसंगी बोलत होते. यावेळी क्रांती अग्रणी डॉ. जी. डी. बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड, चितळे उद्योग समूहाचे संचालक अतुल चितळे प्रमुख उपस्थित होते. यावेळी हजारवाडी, तालुका पलूस येथील रस्ता सुधारणा करणे, शिंदे विहीर ते चंदुगडे मळा, हजारवाडी ते राज्यमार्गाला मिळणारा रस्ता, रस्ता सुधारणा करणे, भाग चंदुगडे मळा ते पाचवा मैल, शेखर यादव घर ते श्री लक्ष्मी मंदिर रस्ता काँक्रिटीकरण करणे, श्री लक्ष्मी मंदिर सभामंडप बांधणे व परिसर सुधारणा करणे, अनिल यादव घर ते भिलवडी स्टेशन रोड गावाअंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण करणे, विविध अशा 1.70 कोटीच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष अनिल यादव, माजी सरपंच रणजित यादव, विकास यादव, राजेंद्र कोळी, परशुराम कदम, ग्रामपंचायत सदस्य रोहन यादव, अश्विनी यादव, विद्या कोळी, सविता कोळी, पूनम चंदुगडे, सचिन चंदुगडे, संजय यादव, विजय यादव, प्रसाद यादव, अमित यादव, राजेश कोळी, मारुती चंदुगडे, मारुती माळी, प्रदीप अग्रवाल, अजित जाधव, निलेश जाधव, अर्जुन जाधव, विलास शिंदे, पार्थ यादव, वसगडे माजी सरपंच श्रेणिक पाटील, श्रीकांत निकम, अजित जाधव, नारायण खटावकर, विश्वजित पाटील यांच्यासह हजारवाडी परिसरातील भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.